जगद्गुरु Narendracharya Maharaj की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. यावर रामचंद्र की जय.
नको मज प्राप्ती स्वर्गाची, नको मज प्राप्ती मोक्षाची, लाभो जन्मोजन्मी सेवा ही गुरुचरणांची. अनंत विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांची आरती पिंपळगाव येथे सुरू करण्यात आली आहे. पिंपळगाव हे कुंडलवाडीच्या उत्तरेस तीन किलोमीटर अंतरावरती आहे. पिंपळगाव हे विविधतेने नटलेलं गाव आहे. ह्या गावात सर्व जातीय धर्मीय एकत्र येऊन आरतीत सहभागी होतात. जगद्गुरु श्रींची आरती का करावी? कारण आरतीमध्ये छोटे छोटे मुलं येत असतात. त्यांच्या मनावर चांगले संस्कार झाले पाहिजे म्हणून प्रत्येक गावात श्रींची आरती केली पाहिजे. जेव्हा लहान मुले आरतीमध्ये येतात तेव्हा एकाच ठिकाणी शांत बसण्याची क्षमता वाढत असते. मनाची एकाग्रता वाढते, बुद्धीची कुशाग्रता वाढते, अभ्यासात प्रगती होते. लहान मुलांचं मन हे चिखलाच्या गोळ्याप्रमाणे असतं. त्या चिखलाच्या गोळ्याला आपण जसा आकार देतो तसा त्याला आकार येत असते. पण जेव्हा ते चिखलाचा गोळा वाळून जातो तेव्हा त्याला आपण आकार देऊ शकत नाही. म्हणून लहान मुलांवर लहान असताना संस्कार झाले पाहिजे. त्यासाठी लहान मुलांना आपण सत्संगात आणलं पाहिजे, बैठकीत बसवलं पाहिजे. स्वामी म्हणतात, मी तुमची गुरु माऊली आहे, मला फक्त एक हाक मारा, तुमच्यावर कितीही मोठं संकट आलं तरी मी ते दूर करतो. स्वामी म्हणतात, ह्यासाठी तुम्ही स्वप्नात सुद्धा कुणाचं वाईट चिंतू नका. तुमचे दहा मिनिटं वेळ मला द्या.
श्रींची प्रतिमा समोर ठेवून गणे गण गणाथ बोते या मंत्राचा जप करा. हा मंत्र जर जमत नसेल तर ओम नरेंद्रनाथाय नम ह्या मंत्राचा जप करा. हा मंत्रही जमत नसेल तर नरेंद्र महाराज नरेंद्र महाराज ह्या मंत्राचा जप करा. हाही मंत्र जमत नसेल तर स्वामी स्वामी या मंत्राचा जप करत स्वामींना स्मरण करा. हाही मंत्र जमत नसेल तर ओम ओम या मंत्राचा जप करा. हाही मंत्र जमत नसेल तर स्वामी म्हणतात की माझ्याकडे येण्याच्या भानगडीतच पडू नका. स्वामींचं ब्रीद वाक्य आहे, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा. मनुष्य हा सर्वात बुद्धिमान प्राणी आहे. जसं आपल्याला जीवन जगण्याचा अधिकार आहे तसाच अधिकार सर्व प्राणी मात्रांना आपापले जीवन जगण्याचा अधिकार आहे. म्हणून आपल्यामुळे कोणत्याही जीवाला त्रास झाला नाही पाहिजे. जिथे गुरूंच्या चरणी श्रद्धा असते तिथे आयुष्याला दिशा मिळत असते. ज्यांच्या डोक्यावर गुरूंचा हात असतो तो कधीच दिशाहीन होत नाही. शक्ती बाहेर शोधायची नसते, ती गुरुकृपेमुळे आत जागी होते. गाव लहान असो वा मोठं, पण जिथे गुरुभक्ती असते तिथे संस्कार मोठे
घडतात. श्रद्धा ठेवा, शिस्त पाळा आणि गुरु सांगतील तसा मार्ग चालत राहा.
गुरुकृपा मिळाली की जीवन आपोआप सावरत जातं. पिंपळगाव आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व भाविक तरुण माता भगिनींना नम्र आवाहन आहे, ह्या गुरुवारी सर्वजण आरतीत सहभागी व्हा. स्वामी म्हणतात, अहम ब्रह्मास्मी, मी स्वतः ब्रह्म आहे, मी ईश्वर आहे. मीच ईश्वर नाही तर तुम्ही सुद्धा ईश्वर आहात. सर्वम खल्विदम ब्रह्म, सर्व जग ब्रह्म आहे, सर्वात ईश्वर आहे. अनुरेणू सुद्धा देव आहे, अनुरेणूत देव आहे, नरेंद्र मने शोधून पाहे. स्वामी फक्त एका जागी बसून आपल्याला माळ जपत बसायला सांगत नाहीत. स्वामी म्हणतात, माणसाची सेवा करणे हे सुद्धा एक प्रकारची भक्ती आहे. आपण ईश्वराची सेवा वेगवेगळ्या पद्धतीने करू शकतो. कधी आपले नेत्रदान देऊन मेल्यावरती बॉडी सुद्धा आपण दान देऊ शकतो. असं म्हटलं जातं की जिवंत असताना रक्तदान करा, मेल्यावरती नेत्रदान करा. जगद्गुरु रामानंदाचार्य स्वामी नरेंद्राचार्यजी महाराजांच्या प्रेरणेतून खूप मोठं भव्य असं जीवनदान महाकुंभ नावाने रक्तदान शिबिर चालू आहे. दिनांक चार जानेवारी ते अठरा जानेवारी पर्यंत लाखो लोक आपापले रक्त डोनेट करत आहेत. आपली सेवा ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी आपणही रक्तदानाची सेवा करू शकता.
स्वामींना साधारण माणूस समजण्याचं चूक कधीच करू नका. स्वामी साक्षात भगवंताचे स्वरूप आहेत.
स्वामी म्हणतात, माझ्यावरती विश्वास नसेल तर तुम्ही माझी परीक्षा घेऊनही पाहू शकता. रस्त्यावरून एखादा साप जात असेल तर त्या सापाला सांगा, तुला नरेंद्राचार्य महाराजांची शपथ आहे, तू जागेवरती थांब. तो साप जागेवरती थांबेल.
एखाद्या व्यक्तीला जर विंचू चावला असेल तर पायाखालची माती घ्या, माझं नाव घ्या आणि त्या व्यक्तीच्या ठिकाणी चावलेल्या ठिकाणी लावा, तेथे लगेच विष उतरून जाईल. काही भक्तांना या स्वामींचं अनुभव सुद्धा आलेला आहे. त्याचं लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला मी
पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन आयकॉनला दाबा, जेणेकरून माझा व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्याकडे पोहोचेल.